नमस्कार, मी श्रेया. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती विशेष एक छोटंसं डेकोरेशन. चला तर मग
सुरुवात करूया. तर इकडे त्याच्यासाठी आपल्याला एक टेबल लागणार आहे आणि याच्यासाठी मी एक छान अशी साडी घेतलेली आहे. कर्णफुलवाली पैठणी आहे ही. याची आता आपण एक घडी करून घेणार आहोत. तर याची घडी आपल्याला साधारणपणे आपण कपाटात घडी घालून ठेवण्यासाठी जशी करतो साडी तशीच करायची आहे. तर हे जे डेकोरेशन आहे ते तुम्ही हळदी कुंकवासाठी करू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इकडे मी ॲडजस्ट करते आहे साडी. टेबल माझा जरा मोठाच आहे, त्याच्यामुळं मग मी तिला उभी ठेवून घेतलेली. आडवी ठेवल्यानंतर टेबल खूप जास्त मोकळा राहत होता. तर इकडे मी माझ्याकडे मोत्यांचे दागिने आहेत ते वापरते. तुम्ही मोत्यांचे दागिने वापरू शकता किंवा जे आपले गोल्डन कलरचे असतात, टेम्पल ज्वेलरी वगैरे असतात ते देखील वापरू शकता. तर याच्यामध्ये मी एक चोकर, एक अक्कासाहेब, आता हे मी अक्कासाहेब ठेवते, आणि एक तन्मणी, असे तीन प्रकारचे जे आपले गळ्यातले असतात ते ठेवून घेणार आहे. तुम्ही फक्त दोन ठुशी आणि लांब मंगळसूत्र वगैरे असं जरी ठेवलं तरी चालेल. तर आपल्याला हे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ठेवून घ्यायचे आहेत दागिने. आणि त्याचा जो मागचा गोंडा आहे तो जो साडीचा आपला खाली असा त्याला व्यवस्थित खाली घालायचा आहे, जेणेकरून गोंडा दिसणार नाही, फक्त जे वरचे दागिने आहेत तेच दिसतील. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, मी व्हिडिओ फास्ट नाही केलेला आहे तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून. आणि जे त्याचे खालते आपला जो त्याचा पेंडंट आहे त्याचे मोती वगैरे पण अगदी सरळ राहिले पाहिजेत, जेणेकरून दिसायला ते अजून जास्त फिनिशिंगमध्ये दिसतं. आणि व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि हो, साडी जास्त चुरगळलेली नको आहे आपल्याला. साडी जर चुरगळलेली वगैरे असेल तर तिला थोडंसं तुम्ही असे प्रेस करून घेऊ शकता. आता माझ्याकडे त्याचेच मॅचिंग कानातले आहेत ते देखील मी ठेवून घेणार आहे. मी ॲडजस्ट करून बघते, ते जिथं ॲडजस्ट होतील तिथं त्यांना ठेवते. त्याच्यासोबत त्याच्यासाठी आपण बांगड्या पण वापरणार आहेत, पैंजण पण वापरणार आहे, कमरबंद पण वापरणार आहे. तुमच्याकडे जे काही पण साहित्य असेल ते तुम्ही वापरू शकता. इकडे वरती मध्यभागी मी एक नथ ठेवून घेतलेली आहे आणि आता इकडे मी पैंजण पण ठेवते त्याच्याच खालच्या बाजूला, असे व्यवस्थित ठेवते जेणेकरून त्याची डिझाईन छान अशी दिसेल. तुमच्याकडे पैंजण नसतील, नाही ठेवलं तरी काहीच हरकत नाही आहे. अगदी तुम्ही फक्त गळ्यातले दोन वगैरे एवढं जरी ठेवलं आणि जास्त बांगड्या ठेवल्या तर दिसायला ते खूप छान दिसतं. आणि आपलं नेहमीसारखंच हळदी कुंकूपेक्षा काहीतरी सुंदर होतं, येणाऱ्या बायकांना पण बायकांना पण ते अट्रॅक्टिव्ह आणि छान वाटतं. तर कमरबंद पण ठेवून घेतला आहे मी तिथं खाली. आणि त्याचा जो एक्स्ट्राची जी मागची चेन आहे ती पण मी साडीच्या दोन्ही पदरांच्या मध्ये अशी घातलेली आहे, जेणेकरून ते दिसणार नाही किंवा ते थोडंसं असं वेगळं वाटणार नाही. तर आता साडी हिरवी आहे त्याच्यामुळे मी इथे गोल्डन आणि रेड कलरच्या बांगड्या ठेवून घेतल्यात.
तर कानातले इथं ॲडजस्ट होत नव्हते म्हणून मी थोडेसे वरती सरकवलेत, कारण की खाली काठ पण लाल असल्यामुळे मला इकडे बांगड्या त्याच्यावर लाल कलरच्या ठेवायला मी तिकडं टाळलं, कारण की लाल कलरचा काटाने लालच बांगड्या उठून दिसलं नसतं. आता सध्या आपण ते जिथं ठेवल्यात तिथं छान दिसत आहे. तर माझ्याकडे अशी एक आर्टिफिशियल झेंडूची माळा आहे, तर हीच मी साईडला अजून छान आणि उठून दिसण्यासाठी ठेवून घेते आहे. तुमच्याकडे जर ही नसेल तर तुम्ही तर तुम्ही ओरिजिनल फुलं वापरले तरी चालेल, नसतील तर तुम्ही साईडने इकडं आपले जे गहू असतात त्याने जरी बॉर्डर केली तरी पण चालेल. मी इकडे शेवटी तुम्हाला आणखी दोन वेगवेगळ्या प्र पद्धतीच्या डेकोरेशनचे फोटो टाकील. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. इकडे खाली जी जागा शिल्लक राहिलेली आहे त्याला अजून डेकोरेटिव्ह बनवण्यासाठी मी इकडे बांगड्या वापरलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकावर एक बांगडी ठेवायची, म्हणजे एक्झॅक्ट पण नाही, थोडीशी सेंटरच्या पण थोडीशी बाजूला, जेणेकरून तुम्ही दिसू बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीचं डेकोरेशन तयार होतं. तर हे तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कळवा. आणि हे अगदी दहा मिनिटात तयार होतं. आणि इकडे मी तुम तुमच्यासोबत त्याचा फायनल लुक पण शेअर करणार आहे. तर बघू शकता तुम्ही हे किती सुंदर दिसतंय. मी हे ट्राय केलेलं आहे मागच्या वर्षी, यावर्षी तुम्ही करून बघा. धन्यवाद, बाय.